नमस्कार, मी रवींद्र लंगडे, सरदार AGRICHEM Amravati या कंपनीतर्फे आज आपण खर्ची या गावामध्ये आलेलो आहोत. दादांच्या शेतांना आपण यांना 31 ऑगस्ट रोजी एक डेमो दिला होता. त्या डेमोची काय त्यांना रिझल्ट मिळाले हे त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया. नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा. थोडं तुम्ही समोर या, म्हणजे आवाज यांचा चांगला देईल. हां.
निलेश सुभाष पाटील.
निलेश सुभाष पाटील. तुमचा मोबाईल नंबर?
9130575886.
बर, आता तुमचा पूर्ण ॲड्रेस काय आहे?
खर्ची, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
खर्ची खुर्द आणि बुजुर्ग दोन आहे तुमची इथं.
हा, खर्ची खुर्द.
अच्छा, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव असा यांचा पत्ता आहे.
तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
31 ऑगस्ट 2025ला मी इथून रिंगणगावावरून मसावतला जात असताना तुम्ही मला रस्त्यात भेटले, जो तुमचा एक पंप मारायचा होता तेव्हा रोप तुम्ही टाकलेलं होतं, बरोबर आहे? 20 जुलैचं तुमचं रोप होतं आणि आपण भेटलो होतो 31 ऑगस्टला, म्हणजे तिथून जवळपास 10 आणि 41 दिवसाचं तुमचं रोप झालेलं होतं, बरोबर आहे?
बरोबर. 31 8. हो.
त्या दिवशी तुम्ही स्प्रे करणार होते आणि तुमचा पंप सुद्धा भरला गेलेला होता.
बरोबर. भरला गेलेला होता.
मी त्या पंपामध्ये दोन औषध, तीन औषधी टाकल्या होत्या. एक होतं आपलं बॅलेन्सर, बरोबर आहे?
हो.
बॅलेन्सर होतं, त्याच्यामध्ये एक परफेक्ट प्लस होता आणि कंट्रोलर, अशा तीन औषधी आपण त्याच्यामध्ये टाकलेलं होतं.
हो.
बॅलेन्सर जे आहे तर ते बॅलेन्सर आपलं काम करतं, पाण्याचा pH आणि TDS हे मेंटेन ठेवतं.
TDS.
त्याच्यानंतर परफेक्ट प्लस जे औषध आहे ते तुमच्या याचा कांद्याचा जो अर्क आहे किंवा त्याला अमोनिया बेस औषध आहे तर ते आणि मायक्रोन्यूट्रन्स सप्लाय करायचं काम ते करतं. आणि कंट्रोलर जे आहे हे कंट्रोलर 1.5 लाख पॉवरचं औषध आहे, अतिकडू आहे, त्याच्यामुळं माइट्स वगैरे तुमचं जे होतं तो हे झाला होता. त्याच्यानंतर मर तुमच्या कांद्यामध्ये लागलेली होती. अशा अवस्थेमध्ये आपण एक पंप दिला. त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
ज्या दिवशी मी तो कांद्याचा स्प्रे मारणार होता त्या दिवशी ते रोप पूर्ण मरण्याच्या अवस्थेत होतं, पूर्ण टाळ पडलेले होतं.
बरोबर, टाळ पडलेले होते त्याच्यामध्ये.
पण तो स्प्रे तुम्ही जो डेमो दिला होता मला, तो स्प्रे मी मारला तर ते अक्षरशः 5-6 दिवसात ते रोप असं झालं की डायरेक्ट लागवड करण्याच्या स्थितीमध्ये झालं.
हा हा, अच्छा, आणि तुमची बाकी रोपापेक्षा 15 दिवस आधी लागवड त्या रोपाची झाली.
तर त्याच्यामध्ये मी झाली. आणि विशेष म्हणजे 3 किलो बी होतं फक्त ते, त्याच्यामध्ये 2.25 बिघे कांदे लागले,
हा, 3 किलो बियामध्ये 2.25 बिघे कांदे लागले.
2.25 बिघे कांदे लागले.
हा तुमचा जो कांदा लावलेला आहे आपण, हा किती बिघे आहे?
आज 1.25 बिघा आहे.
1.25 बिघा. आणि तुमच्या चुलत भावाला तुम्ही एक त्याच 3 किलो मधलं, आणि दुसरं जे तुम्ही रोप टाकलेलं होतं 4 किलो काहीतरी तुम्ही मला बोलले, जिथं आपण स्प्रे घेतलेला नव्हता, त्याच्यामध्ये किती लागलं?
चुलत भावा दिले 1 बिघा रोप दिलेला आहे. आपण तो व्हिडिओ काढला. हा 3 किलो मध्ये ते 1 बिघा लागले त्याच्यात. बाजूला तुम्ही लॉट पाहू शकता. तो
4 बिघे, 4 किलो मध्ये फक्त एक बिघा लागलं आणि 3 किलो मध्ये एका पंप जिथं आपण मारलेलो तिथं 2.25 बिघे लागलं.
4 किलो बी मध्ये 1 बिघे लागले, 1 बिघा लागले, तिथं 2.25 बिघा लागले.
म्हणजे जो रोप तुमचं मरत होतं ते पूर्णतः थांबून गेलं आणि रिझल्ट तुम्हाला
पूर्णतः थांबून गेला आणि त्याची स्मरणशक्ती वाढली आणि रिझल्ट एक नंबर आला त्याचा.
एक नंबर. आताची परिस्थिती कशी वाटते कांद्याची? हा जो कांदा आहे साहेब, एक हा कांदा आपल्याला अशा पद्धतीनं बनलेला आहे, बरोबर आहे. हे बघा, इथे हा कांदा अशा पद्धतीनं बनलेला आहे. काही शेतकरी पण आपल्यासोबत आहेत, त्यांचासुद्धा आपण मनोगत घेऊया. आणि जिथे जो दुसरा आहे, जिथे आपला स्प्रे मारलेला नाही आहे, तो कांदा हा आहे. हा पिवळसर दिसतोय आणि याचा जो गाठ आहे, कांदा आहे, तो सुद्धा बनलेला तेवढा दिसत नाही आहे. दादा, काय वाटते, तुम्ही याच गावचे आहेत ना?
या भाऊकडे.
नाही, बोला बोला, काय त्याच्यात?
बोला, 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 बोलल्याने मार्केट.
हे बघा कांद्याची साईज उपलून दाखवा ना एक दोन कांदे. अशा पद्धतीचा कांदा हा बनलेला आहे. तुम्ही समाधानी आहात?
मी समाधानी आहे. आणि इतर.
बरं, काय काय वाटते तुम्हाला, कसे वाटले रिझल्ट?
एकदम छान आहे रिझल्ट.
एकदम छान आहे. तुम्ही लोक पण वापरायला पाहिजे.
हो, वापरायला पाहिजे.
आता सुद्धा तुम्ही जर का याच्यावर सिलिकॉन म्हणून आपलं एक औषध येतं, जे सिलिकॉन 40% आणि अमोनिया ॲसिड 40% याचं कॉम्बिनेशन आहे. आणि एक सरदार परफेक्ट जे आहे ते सुद्धा आपण याच्यामध्ये वापरायला पाहिजे. आणि नॅनोशक्ती नावाचं एक प्रॉडक्ट आमचं येतं, ते जर आपण घेतलं तर तुमचा कांदा लवकरात लवकर भरून जाईल. आपण आम्हाला इथं व्हिडिओ बनवण्याची संधी दिली आणि ह्या दाखवला त्याबद्दल पाटील साहेबांचे धन्यवाद. आणि येणारं वर्ष हे आपल्यासाठी खूप सुखसमृद्धीचं जावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.